जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आपला व्हिडिओ गेल्यामुळे हे काम झालेलं आहे. आपला व्हिडिओ गेल्यामुळे काम झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. चेंबरचं इथून पाणी येत होतं मागे, ते महानगरपालिका जूचंद्र यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. पण त्याचप्रमाणे गावामध्ये सुद्धा, जूचंद्र गावामध्ये सुद्धा असेच काहीतरी चेंबर आहेत ज्यांचं पाणीसुद्धा वाहून जातं, तर त्याकडे पण जरा लक्ष दिलं तर बरं होईल, एक विनंती आहे. कारण गावामध्ये जे चेंबर आहे त्याच्या बाजूने कोण गेलं तर अंगावर पाणी पण उडतं किंवा रिक्षावाल्यांच्या पण हालत होते त्या टायमाला, तर त्याचं जर काम केलं असंच तर बरं होईल, एक विनंती आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आणि पुन्हा एकदा महानगरपालिका जूचंद्र यांचे खूप खूप आभार, ज्याने काम केलेलं आहे. आपला व्हिडिओ केल्यामुळे आणि आपण पाठपुरावा घेतला आहे त्यासाठी. जय महाराष्ट्र. एरिया पाहून घ्या. पण जरा झाकणांची लेवल एक साईडला केली असती ना, एका लेवलमध्ये जर काम झालं असतं तर बरं झालं असतं, कारण या खड्ड्यामध्ये गाड्या अडकू शकतात, काही होऊ शकतं. ते एका लेवलमध्ये काम करण्यात यावं, एक नम्र विनंती. पाहू शकता. जय महाराष्ट्र.